बाभुळगाव शहरात सतत चोरींच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहेत. बाभुळगाव शहरात वाढत्या चोरींच्या घटनांना आळा घालण्यासाठी नागरिक आणि स्थानिक प्रतिनिधींकडून सीसीटीव्ही कॅमेऱ्याची मागणी जोर धरत आहे, जेणेकरून गुन्हेगारींवर नियंत्रण मिळवता येईल आणि चोरीचे प्रमाण कमी होईल. नागरिक चोरी आणि घरफोडींच्या वाढत्या घटनांमुळे भयभीत झाले आहेत, त्यामुळे ते सीसीटीव्ही बसवण्याची मागणी करीत आहेत. बाभुळगाव शहरातील वार्ड क्रमांक 12मध्ये झाडे झुडपे वाढली आहे व चोरींच्या घटनातही कमालीची वाढ झालेली आहे. त्यामुळे या वार्डात सीसीटीव्ही लावण्यात यावे अशा आशयाचे निवेदन वार्ड क्रमांक 12मधील नागरिकांनी नगरपंचायत बाभुळगाव मुख्याधिकारी यांना दिले आहे. फक्त एका वार्डात म्हणजेच वार्ड क्रमांक 12मध्ये 16 चोऱ्या झाल्या आहेत आणि नागरिक चोरांचा पाठलाग करण्याच्या तयारीत असताना मध्येच काटे आणि झुडपे येत असल्याने चोरांच्या मागे धावणे शक्य होत नाही. सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने पोलीस तपासातही मोठी मोठी अडचण येत आहे. त्यामुळे भयभीत नागरिकांनी बाभुळगाव नगरपंचायत गाठून निवेदन दिले. निवेदन देतेवेळी सागर काळे, वैभव लेंडी यासह असंख्य नागरिक उपस्थित होते.